संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी उंबरे पागे या गावामध्ये पांडुरंग जनार्दन सलगर यांच्या शेतामध्ये काल शुक्रवारचा आलेले आहे भक्तांनो. आज शनिवार एकादशी आहे आणि या एकादशी दिवशी आपण आता ह्या शेळ्यांच्या खंडामध्ये आलेलो आहे भक्तांनो. बोला जय बाळूमामा. हे शेळ्या राखणारे, शेळ्याची सेवा करणारे, शेळ्या खांड सांभाळणारे हे असे मेंढके बंधू आहेत. आपण या ठिकाणी आलेलो आहे. खांड मालक, आपण त्यांच्याकडून या मेंढक्यांचा अनुभव जाणून घेऊया. मामा, आपलं नाव काय हो? कुठलं गाव? मंगराज लिमगाव. किती दिवस झालं सेवेत आहे? एक महिना झाला. काय मामांचा अनुभव कसं काय? मामांच्या बकऱ्यात सेवा करायला येऊ वाटलं, अनुभव काय आहे का?
चांगला आहे.
बर, आपलं नाव?
आपलं नाव आनंद देवडे.
आनंद देवडे.
हो, पुणे जिल्हा.
गाव कुठलं? पुणे जिल्हा.
हा, पुणे जिल्हा.
आणि कधी आला हो तुम्ही बकरे?
दोनच दिवस झाले, दोन दिवस झाले फक्त.
हा, दोन दिवस झाले का? छान. आणि आपलं नाव?
मारुती नामदेव पुजारी.
मारुती नामदेव पुजारी. गाव?
आटपाडी आंबेवाडीत राहतो.
बर, किती दिवस झाले सेवेत आहे मामांच्या?
आपल्याला दोन अडीच वर्ष होऊन गेली.
बघा बघतानो, हे अडीच वर्ष झालं सतरा नंबर पालखीत शेळ्याच्या खांडात शेळ्यांची सेवा करतोय हा मेंढका. जे हाती पडल ती सेवा असते. छान सेवा यांची. अण्णाव पुजारी म्हणलाव का?
हा, पुजारी.
पुजारी अण्णाव आहेत. बोला जय बाळूमामा. हे शेळ्यांचं खांड मालक आहेत. आपण यांच्याकडून
पिल्ल्याचा
पिले पिले.
पिल्ल्याचं पिल्ल्याचा खांड मालक आहे आणि ह्यांचं बंडगर आडनाव आहे, पण आपण त्यांच्याकडून पूर्ण नाव जाणून घेऊया. आपलं नाव सांगा मामा.
अर्जुन दर्याप्पा बंडकर,
अर्जुन दराप्पा बंडगर. गाव?
पाथरी, सोलापूर.
पाथरी, तालुका सोलापूर आणि जिल्हा पण सोलापूर.
सोलापूर.
या ठिकाणचा हा सद्भक्त आहे. सतरा नंबर पालखीत बरेच दिवस झाले सेवा करतोय, पण पांडुरंग जनार्दन सलगर उंबरे पागे या ठिकाणी पालखी असताना काल तो बकरी हिंडवत हिंडवत गेल्यानंतर शेजारी काय चमत्कार झालाय बघतानो, ते आपण त्यांच्या तोंडूनच ऐकून घेऊया. बोला बंडगर मामा, काल तुम्ही बकरी घेऊन जात असताना काय अनुभव आला सांगा.
आम- आम्ही झाडाखाली बकरी नेला. झाडाखाली बकरी नेल्यावर शेतकरी आला. तिकडून शेतकरी आला, चहा पाणी करू का म्हणला. चहा काय करू नका मामा, आम्ही त्याला जेवण झालं नाही, बारकी पोराची चार भाकरी द्या.
हा.
चार चपात्या आणून दिल्या. दुसऱ्या एक वस्तीवरनं चार आणून दिल्या. त्यांना जेवण घालताना तो शेतकरी म्हणला मी बैल धुतो म्हणला, शर्यत आहे, शर्तीला मी बैल नेणार आहे आणि तुमच्या बाळूमामाच्या मेंढक्याच्या हातचा भंडारा माझ्या बैलाला लावा, आम्हाला लावा म्हणले.
हा हा
ते भंडारा लावला, बैल शर्तीला गेला, बैल शर्यत जिंकून माघारी आला.
हा हा हा
आणि तो शेतकरी येऊन संध्याकाळी मी जेवायला बसल्यावर, पंक्तीत बसल्यावर शेतकऱ्याने येऊन हातात हात दिलं, मामा तुमचं बैल आपल्या शर्यत जिंकला म्हणला.
हा
त्याने सांगितलं असं आम्हाला संध्याकाळी.
बर बर. बघा भक्तांनो, ह्या उमरे पागेच गावामध्ये ह्या तळानजीक शर्यतीचा खोंड आहे. तो शेतकरी चांगला सांभाळून भक्तिभावानं सांभाळून तो शर्यतीला जात असतोय.
भक्ती भक्ती बाळूमामाची. हा
पर त्याच्या मनात असा विषय आला की बाळूमामा आपल्या शेजारी आले ते, मग आपण जर त्यांचा भंडारा त्यांच्या आशीर्वाद घेतला तर नक्की आपल्याला बाळूमामा शर्यत जिंकून विजय घोषित करेल अशी त्या भक्ताला आशा वाटल्यामुळं आपल्या त्या बंडगर मामाला त्यानं बोलवून घेतलंय आणि मी बैल धुतो, तुम्हाला काय पाहिजे जेवण चहा पाणी अशी विचारणा केली असता तो बंडगर मामा म्हणला चहा वगैरे काय नको आम्हाला, जेवणासाठी तीन चार काय असेल ती भाकरी द्या तुमच्या मनानं.
हा अच्छा,
त्यांनी जेवणाचं पण नियोजन बंडगर मामाचं केलेलं आहे.
त्यांच्या घरातनं चार आणल्या आणि परत चार आणल्या दुसऱ्या घरात.
अशा दुसऱ्या घरातून पण आणून मेंढक्यांना भाकरी दिल्या. या भाकरीचा चमत्कार असा झाला की तो बैल धुतल्यानंतर बैल जोपर्यंत धुतोय तोपर्यंत मेंढक्यांचं जेवण झालं भक्तांनो त्यानं दिलेलं. आणि बैल धुवून आल्या पेटाला त्या बंडगर मामाने त्या बैलाला भंडारा लावला, का तर तो शर्यतीला जाणार होता. आणि ह्या मेंढक्यानं म्हणजे बाळूमामानंच भांडचा मेंढका म्हणजे बाळूमामा आहे भक्तांनो. आणि ह्या मेंढक्याने त्या बैलावरती भंडारा टाकल्यावर तो बैल तो शेतकरी आनंदात शर्यतीला गेलेला आहे आणि गेल्यावरनं त्या बैलांनी शर्यत जिंकलेली आहे भक्तांनो. आणि तो रिटर्न घरी आल्यावर त्यांनी संध्याकाळी मेंढक्यांची गाठ घेतलेली आहे. आपल्याला मामानी बैलात नंबर काढलेला आहे आणि तो आज संध्याकाळी पण येणार आहे भक्तांनो. पण तो भक्त मे भक्ताचं गुणगान आपला मेंढका सांगतोय. त्यांनी आता सांगितलेला असा चमत्कार आहे. खरोखर मामांचा चमत्कार हे आघात लिहिला आहे. त्यांनी भंडारा लावल्या पेटला तो बैल शर्यत जिंकून आलेला. इतकी ताकद या भंडाऱ्यामध्ये आहे मामांची. बोला जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
आपलं नाव काय?
परमेश्वर लिंगराज शेंडगे.
परमेश्वर.
लिंगराज शेंडगे.
कुठलं गाव?
दायटी.
दायटी. किती दिवस झालं सेवेत आहो तुम्ही?
आठ दिवस.
आठ दिवस झाला. हा बी मग का मामांच्या बकऱ्यात सेवेला आलेला आहे भक्तांनो. अशीच सेवा. आता उद्या रविवार आहे, कातरण सोहळा आहे, बकरी धुवायचा कार्यक्रम आहे. सर्वांनी यावं आणि मा मेंढी माऊलींची सेवा करावं ही विनंती. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने जय बाळूमामा, जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावानं चांग भले, चांग भले. जय
श्री संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा कारभारी लहुदादा लेंगरे ही पालखी पांडुरंग जनार्दन सलगर यांच्या शेतामध्ये आहे भक्तानो. आज चार मे दोन हजार चोवीस पांडुरंगाची एकादश आणि या ठिकाणी आपण ह्या सद्भक्ताचे आलेलो आहे. त्यांच्याकडून आपण नाव आणि मामांच्या भंडाऱ्याचा चमत्कार जाणून घेणार आहोत. बोला जय बाळूमामा. आपलं नाव सांगा पूर्ण.
केशव मोहन हुबाले.
केशव मोहन हुबाले उंबरे पागे. हा मामांच्या तळा नजीक ह्या भक्ताचं घर आहे भक्तानो आणि त्यांनी आता नाव सांगितलेलं आहे. काय काल चमत्कार झाला मेंढक्यांचा सांगा बघू.
काल काय नाही, शर्यत होती, बैलगाडा शर्यत होती.
हा
मग बाळूमामाची कोकरी वगैरे आलती इथं.
हा
मग त्या बाळूमामाच्या पालखीतील माणसाने सांगितलं, बाबा जावा, आज शर्यत चांगलीच होणार आहे. मग काल गुलाल पण आला बैलाला.
बर
शर्यत पण जिंकला पूर्णपणे.
बर. मग त्यांना काय ती इथं आल्यानंतर तुम्ही त्यांची काय सेवा केली?
हा, जेवण जेवण वगैरे त्यांचं खा चारा वगैरे जनावरांचा.
दिलं. बर.
हा.
बघा भक्तानो, हे सद्भक्तांनी आपल्याला सांगितलेलं आहे. हा त्यांचा खोंड आहे देशी. आणि तुम्हाला सांगतो, हे काल शर्यत असल्यामुळं ही धोत होती आणि मामांची मेंढी माऊली यांच्या दारातून निघालेली असता यांनी मेंढक्यांना बोलवून घेतलं. तुम्हाला काय पाहिजे, चहा पाणी करू का, तुमच्या बकऱ्यांना चारा देतो असं विचारणा केली असता मेंढक्यांना आसरा लागल्यामुळं आज ते मेंढके या ठिकाणी आले. बैल धोस्तोवर त्यांना जेवण करण्यास या खोंड मालकाने जेवण दिलं मेंढक्यांना. आणि बैल धुयाचा झाल्यावर मेंढक्यांनी सांगितलं, जावा तुम्ही, भंडारा मामांचा टाकलाय, तुमच्या बैलाचा नंबर येईल असं त्यांनी आशीर्वाद दिला. आणि खरोखरच गुलाल जिंकून आलंय असं त्या खोंड मालकांनी सांगितलेलं आहे आपल्याला. आणि असा मामांच्या भंडाऱ्याचा महत्त्व आहे भक्तानो. आणि एकदा आपण त्यांचं पूर्ण नाव जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
केशव मोहन हुबाले.
केशव मोहन उबाले उमरे पागे. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस बावन्न.
अठ्ठ्याण्णव हा
साठ चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस बावन्न.
हा बघा, तुम्ही या नंबरवर सुद्धा या सद्भक्ताला कॉन्टॅक्ट करू शकता. मामांच्या भंडाऱ्याची ताकद अशी आहे. आणि आपण हे बोलत असताना सुद्धा खोंड कान पुढं करून ऐकतोय भक्तानो आपले बोल. आणि त्यासोबतच हे अनंत बबन थोरात हेही आहे, त्यांचे पाहुणेच आहेत. आणि ह्या पण ताई आमच्याच गावच्या आहेत. आपण त्यांच्याकडं नाव जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं
हा
मालकाचं सांगायचं.
हा पूर्ण नाव सांगायचं.
इलनबाई लक्ष्मण उबाले.
हा, त्यांनी सांगितलं बघा, इलनताई लक्ष्मण हुबाले. आपलं नाव सांगा ताई.
सीता सुभाष उबाले.
सीता सुभाष हुबाले. आपलं नाव सांगा.
भगवान भगवान कमल सलगर.
हा बघा हे सलगर ताई. आणि आपलं पूर्ण नाव सांगा.
राजाबाई दिनकर थोरात.
राजाबाई दिनकर थोरात हे जळोलीचे सद्भक्त आहेत. सर्व ताई या साक्षीला आहेत आणि हे खोंड मालक अशी मामांची त्यांनी शर्यत जिंकलेली आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय बाळूमामा. छान. हे बघा श्री संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा कारभारी लहूदादा लेंगरे या पालखीत तब्बल सव्वा वर्ष सेवा केलेला हा मेंढका आहे. या मेंढक्याचं नाव आहे समाधान घोडके. गोटीचा हा मेंढका आहे बघा भक्त. या पालखीत सव्वा वर्ष झालं सेवा करतोय आणि आता या पालखीमध्ये पालखीमध्ये तो सेवेत आहे. आणि या मेंढक्याला जी काय दवा होती ती अशी सतरा नंबर पालखीमध्ये हे आपले करोळचे डॉक्टर, आपण त्यांच्याकडून पूर्ण नाव जाणून घेऊया. त्यांनी या तळावरती येऊन मोफत सेवा देण्याचं काम आणि मेंढी माऊलीचा पण एक तळ केलेला आहे. आणि आता या उंबरे पागे गावामध्ये येऊन पांडुरंग जनार्दन सलगर यांच्या तळावरती मेंढक्यांना मोफत सेवा देण्याचं काम हे डॉक्टर करत आहे. आपण त्यांच्याकडून डॉक्टरांचं नाव जाणून घेऊया. डॉक्टर साहेब, आपण आता पूर्ण नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर सागर वसंत दगडे, करोळे, तालुका पंढरपूर.
करोळे, तालुका पंढरपूर. आणि आता ह्या सद्भक्ताला तुम्ही दवा केली,
हो.
अगदी छान तुमची सेवा मला वाटले. आणि तुम्ही अशी मामांच्या तळावरती किती दिवस झालं तुम्ही या परिसराला आल्यापासून येताय, अशी सेवा देताय?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. बघा भक्तांनो, पंधरा दिवस झालं हे डॉक्टर कुठलाही तळ मामांचा ह्या सतरा नंबर पालखी ह्या परिसरात आहे. आज पंधरा दिवस झालं हे तळावरती येऊन अशी मोफत सेवा देत आहेत. त्यांनी सुद्धा या पालखी एक दिवस नेऊन त्यांच्या शेतामध्ये बसून सेवा दिलेली आहे. धन्यवाद डॉक्टर. आपण मेंढके मेंढके बंधूंची सेवा अगदी स्वच्छ मनानं, निर्मळ मनानं आणि मोफत सेवा करताय. नक्की मामाच तुम्हाला भरभरून दिले बिगर राहणार नाहीत. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.